कॉम्रेड अण्णाभाऊ साठे, ज्यांनी भारतीय कम्युनिस्ट पक्षाला लाल बावटे की जय ही घोषणा पहिल्यांदा दिली आणि त्यांच्या कलापथकाचं नाव देखील लाल बावटा कलापथक असं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा रशियामध्ये ज्यावेळेस त्यांनी गायला त्यावेळेस रशियाच्या राष्ट्राध्यक्षांनी देखील त्यांना आलिंगन देऊन त्यांचं मोठेपण काय आहे ते दाखवून दिलं. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आझाद मैदानावर लाखोंचा मोर्चा घेऊन जाऊन ये आझादी झुटी है, देश की जनता भुकी है असे म्हणणारे अण्णाभाऊ साठे, कारण त्यांनी त्यावेळेस ही अशी घोषणा का दिली का देशाला तर स्वातंत्र्य मिळालेलं होतं, परंतु अण्णाभाऊंना जे अपेक्षित स्वातंत्र्य होतं ते त्यांना दिसत नव्हतं. कारण आज स्वातंत्र्य म्हणजे काय किंवा स्वातंत्र्याचा अर्थ काय हे आपण आज या देशामध्ये बघतोय. ज्यावेळेस महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालं त्यावेळेस मुंबईमध्ये सर्व शाहिरांनी आणि कवींनी एक बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली म्हणून एक कार्यक्रम ठेवला होता आणि त्यावेळेस कवी वामनदादा कर्डक यांनी अशी सूचना मांडली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला जी श्रद्धांजली व्हायची ती काव्यातून व्हायची किंवा शायरीतून व्हायची. अण्णाभाऊ साठेंची कुठल्याही प्रकारची तयारी नव्हती, तरी पण त्यांनी तिथं बसलेलं असताना त्यांना सुचलं आणि त्यांनी एक अजरामर काव्य लिहिलं आणि तेच आजही ते खूप प्रसिद्ध आहे. जग बदल घालून घावं सांगून गेले मला भीमराव, असे साहित्यरत्न कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांची आज एकशे चारवी जयंती. मी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या राहता तालुक्याच्या वतीने त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो, त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो आणि थांबतो.